आजच्या या प्रचार सभेसाठी उपस्थित आदरणीय, नाव आवर्जून नीट ऐका, आमदार नारायण आबा पाटील या ठिकाणी उपस्थित माननीय दिलीपदादा तळेकर, शंभूराजे जयवंतराव जगताप, शहाजीराव देशमुख, अनिरुद्ध कांबळे, अतुल खुपसे पाटील, कुमारी सायली, श्री प्रताप पाटील, अजितदादा तळेकर, अतुल पाटील, सागर दौंड, शेखर गाडे, जयप्रकाश बिलेसर, तात्या गोडगे, यशवंत गायकवाड, श्रीहरी तळेकर, धुळाभाऊ कोकरे, राहुल कोटे, भास्कर बांगे, श्री सतीश खानर, महेंद्र पाटील, डॉक्टर अमोल घा घाडगे, बंडू माने, राजाभाऊ कदम, अमरजीत साळुंखे, दादासाहेब पाटील, संजय कदम, मौलासाब मुनाली, उपस्थित या परिसरातले सर्वच आजी माजी पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, आजी माजी सर्व सदस्य, या ठिकाणी उपस्थित सर्वच ग्रामस्थ, कदाचित कुणाची तरी नावं राहून गेली असतील, चूक भूल भूलचुकीने राहू शकतात. सगळ्यांची नावं येण्यासाठी जर एका वाक्यात सांगायचं झालं तर आबा आबांवर प्रेम करणारा प्रत्येक व्यक्ती, आदरणीय विजयदादांवर प्रेम करणारा प्रत्येक व्यक्ती आणि आदरणीय शरद पवार साहेबांवर प्रेम करणारा प्रत्येक व्यक्ती. आज या सभेमध्ये उपस्थित असताना सगळ्यात आधी तुमच्या आशीर्वादाने झालेले खासदार धैर्यशील मोहिते पाटलांची अर्धांगिनी म्हणून या ठिकाणी उपस्थित राहून तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप आभार मानणार आहे. कारण खासदार झाल्यानंतर साहेब स्वतः आले आभार दौऱ्यासाठी, पण प्रचार यंत्रणेमध्ये सांगोला असेल, करमाळा असेल, माझ्याकडे दिलेला होता, पण नंतर काही कारणास्तव मला येणं झालं नाही, म्हणून आज तुमची प्रत्यक्ष भेट त्यानंतर होतीये, म्हणून तुम्हा सर्वांचे आभार मानते. खरं तर जेव्हा चर्चा व्हायच्या निवडणुकीनंतर, त्यानंतर कमीत कमी वाईटात वाईट काय होईल तर वीस हजाराचं लीड असं हे मोजलेला लीड होता, पण तुम्ही सगळ्यांनी करमाळ्याच्या लोकांनी विक्रम केला आणि पंचेचाळीस हजाराचं मतदान हे खासदारांना केलं. आणि हे म्हणजे खरं जनतेचं प्रेम, हे ऋण हे खासदारांच्या खांद्यावर राहणार आहे. आणि तुम्हाला जे जे वायदे त्या ठिकाणी केलेले आहेत त्याच्यावर काम करणार आहेत. त्याचा पहिला हे म्हणजे खासदार साहेबांना पाण्याची जी समिती असती केंद्रातली, त्या समितीवर त्यांना घेतलेलं आहे. आणि आपल्या पूर्ण जर मतदारसंघाचा जर विचार केला तर सगळ्यात मोठा प्रश्न जर सगळीकडचा आपला असेल तर तो पाण्याचा आहे. आणि सेंट्रलमधून त्यांना येणाऱ्या आमदाराला जर मदत करता आली तर ते खासदारांच्या पक्क होईल, म्हणून त्या समितीवर गेल्याने आपला फायदा होणार आहे आणि ते काम होणार आहे असं आश्वासन हे तुम त्यांच्या वतीनं मी तुम्हा सगळ्यांना देते. आता खासदारकीचा पार्ट आपला झाला, तो पहिला पार्ट झाला. दुसरा पार्ट हा आपला आमदारकीचा आहे. मध्ये जरा इंटरव्हेल होतं आणि तुम्हाला सगळ्यांना आवर्जून मला या ठिकाणी सांगायचंय की खासदार आपण आपल्या विचाराचा केला, आता आमदार जर खासदाराच्या विचाराचा झाला नाही तर त्याचा उपयोग होत नाही हे मला तुम्हाला सांगायची गरज नाही आहे, कारण एक विचाराचे खासदार आणि आमदार असतील तरच आपली कामं होतात. खरं तर भैया साहेबांकडे अनेक कामं घेऊन करमाळ्याची लोकं सुद्धा येतात, सगळ्याच तालुक्यातली येतात, गल्ली टू दिल्ली आपला माणूस कामं करतो, दुसऱ्यांकडून करून घेतो. पण खासदाराच्या इख्तियारीत कुठली कामं असतात तर ती फक्त तीन कामं असतात, रेल्वे, नॅशनल हायवे आणि देशाची धोरणं ठरवणं. त्याच्या पुढची जर तुमच्या हिताची, लोकहिताची कामं जर खासदाराला करून घ्यायची असतील तर ती आमदारा थ्रू आणि आपल्या मंत्रालया थ्रू महाराष्ट्रातल्या करून घ्यावी लागतात. आणि हे करत असताना त्यांच्या विचाराचा आमदार असणं गरजेचं आहे आणि म्हणून आपल्याला हे करायचंय. काल मला निरोप आला आजच्या केमच्या सभेचा, मी त्याप्रमाणे नोंद करून घेतली. पुन्हा मला निरोप आला की आजची सभा कॅन्सल होतीये आणि मग मी माझा कार्यक्रम दुसरीकडे लावला. परत एकदा संध्याकाळी फोन आला की सभा होती आणि तुम्हाला यावं लागतंय आणि मग मी सांगितलं असं असं होतंय आणि खासदार साहेबांशी मी चर्चा केली की असं असं आहे आणि त्यामुळं आबांच्या सभेला जाता येत नाही. मला त्यावेळी खासदार साहेबांनी एक सांगितलं, म्हणले आपल्यासोबत कुणी नसताना जेव्हा विजयदादा एकटे पडले होते आणि आपला परिवार एकटा पडला होता त्यावेळेस सगळ्यात पहिला जिल्ह्यातला नेता आपल्यासोबत जो उभा राहिले ते नारायण आबा आहेत आणि त्यांच्यासाठी सगळं कॅन्सल करायचं आणि उभं राहायचं आणि ते फक्त आजच्या सभेसाठी नाही तर नेहमीसाठी हे लक्षात ठेवा असं त्यांनी मला आज ही शिकवण दिली आणि त्याप्रमाणे मी या ठिकाणी हजर आहे. ज्यावेळी कुणीच नव्हतं, ज्यावेळी काहीच नव्हतं त्यावेळी उभे राहिलेले आहे. आज केमच्या लोक जर आपण पाहिले तर इथले असतील, करमाळ्याचे असतील, सहकार महर्षींपासून मोहिते पाटील परिवाराला मानणारे, विजयदादांना मानणारे. आणि तुम्ही हे लक्षात घ्या की सरकार नव्हतं, सत्ता नव्हती, पैसा नव्हता, पद नव्हतं, काहीच नव्हतं. दादांकडे फक्त होती जनता आणि तीच दौलत होती आणि तेव्हा नारायण आबा होते. म्हणून आज जे जे विजयदादांचे चाहते आहेत त्यांनी सगळ्यांनी खंबीरपणे बाबांच्या मागे उभं राहायचं एवढी विनंती ही हात जोडून मी या ठिकाणी तुम्हा सर्वांसमोर करणार आहे. आणि पुढचे जे उमेदवार आहेत तसं जर पाहिलं तर भाजपचं इथं चिन्ह नाहीये विरोधी उमेदवारांकडं, पण कुठलाही उमेदवार असेल तर तो नंतर महायुतीचाच घटक होणार आहे. आज महायुतीच्या बद्दल जर बोलायचं झालं तर आपण सगळीकडे पाहतोय की शहरातले विकास होत आहेत. गेल्या पाच वर्षापासून तुम्ही भाजपचं आणि महायुतीचं सरकार पाहताय, त्यांची सगळी धोरणं पाहताय. ही धोरणं पाहत असताना आपण पाहतोय की फक्त शहरांचा विकास होतोय आणि ग्रामीण भागाचा विकास होत नाही. देश मोठा कधी होतो? जेव्हा ग्रामीण भागाचा विकास होतो तेव्हाच देश मोठा होतो. शेतकऱ्याचा ग्रामीण भागातला विकास हा या सरकारला जमलेला नाहीये हे तुम्ही मला सांगायची गरज नाहीये, तुम्ही डोळ्यांनी पाहताय. आपण बऱ्यापैकी सगळेजण शेतकरी आहात, शेतकरी असल्यामुळे शेतकऱ्याचे काय हाल होत आहे हे पाहताय. व्यापारी आहात, व्यापाऱ्यांचं जीएसटीच्या ह्याच्यात काय हाल होत आहेत ते पाहताय. टॅक्स भरतोय आपण, सगळं भरतोय आपण, सरकारच्या तिजोऱ्या भरतोय आपण, आणि पैसे जात आहेत कुठं तर वेगळ्याच ठिकाणी जात आहेत. आज तुमच्या सगळ्या घरांमध्ये सरकारच्या लाडक्या बहिणी बसलेल्या आहेत, त्या इथं नाही आहेत, लाडक्या बहिणी घरी आहेत. मला त्यांना एक निरोप द्यायचा आहे आणि तुम्ही तेवढा घरी जाऊन द्यावा एवढी माझी विनंती राहील. आज आपल्याच जीएसटीचा पैसा जातोय, लाडक्या भावांचा पैसा जातोय. लाडके नाही म्हणता येणार, जरा भाऊ लाडके नाही आहेत सध्या, तर त्या भावांचा पैसा सगळा जीएसटीच्या रूपानं असेल, टॅक्सच्या रूपानं असेल, हा सरकारच्या तिजोरीमध्ये जातोय आणि तिथून तो पैसा आज सात सात हजार जर प्रत्येक बायक महिलेला साडेसात हजार जर मिळत असतील, आमच्या महिला जरा मऊ मनाच्या असतात, काय असतं कुणी जरा दिलं, नवऱ्यानी सुद्धा चार पैसे ठेवले, भावानी चार पैसे ठेवले, कुणी दिले, त्या लगेच खुश होऊन जातात. आणि याच्यामुळं परिणाम होता कारण नाही. बऱ्याच जणींच्या मनामध्ये असं चाललेलं असू शकतं, मला माहित नाही, की दादानी सात हजार साडेसात हजार दिले, आता कसं फसवायचं. रोज ऍड येते, तुम्ही सगळेजण टीव्ही समोर बसता, आज बातमी लावावं म्हणली तर बातमी आपल्याला दोन मिनिट सुद्धा बातमी बघायला मिळत नाही, लगेच ऍड येते, लगेच ऍड येते. कुठली ऍड? तर लाडक्या बहिणींची ऍड, बाकी सगळ्या गोष्टींची ऍड, भाजपच्या ऍड जास्तीत जास्त आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्याच्यामध्ये त्यांना सांगितलं जातं, ह्या अशा अफवा पण अनेक पसरवल्या जातात की महायुतीचं जर भाजपचं जर सरकार परत आलं नाही तर ही योजना बंद होऊन जाईल. मला तुम्हाला सगळ्यांना आवर्जून सांगायचं आहे, हा घरी जाऊन निरोप द्यायचा आहे. महिलांना फक्त एवढं सांगा की तुम्ही जेव्हा माहेरी जाता, माहेरी गेल्यानंतर भाऊ तुम्हाला साडी नेसवतो, चार पैसे हातावर ठेवतो, निघताना तुम्हाला त्याचं ओझं वाटतं का, उपकार वाटतं का? नाही वाटत. तुम्ही काय म्हणता, माझ्या बापाने कमवून ठेवलंय आणि त्याच्यातून तू दिलंय. आज तेच उत्तर आपल्याला महिला भगिनींच्या डोक्यात घालायचंय, कारण हे जे पैसा आहे तो आपल्या बापाचा आहे, आपल्या तिजोरीतला आहे आणि आपला पैसा आहे. कपातलं बशीत आणि बशीतलं कपात केलं म्हणून दिलं होत नाही, हे त्यांना समजून सांगायचंय.
याच्यानंतर अजून जी अफवा पसरवली जाते की ही योजना बंद होऊन जाईल, हे असं होऊ शकत नाही. माझं माहेर कर्नाटकातलं आहे आणि ही योजना सगळ्यात पहिल्यांदा सुरू झाली होती ती कर्नाटकामध्ये सुरू हो-, झाली होती, ती आदरणीय राहुल गांधींनी सुरू केली होती आणि तिथं दीड हजार रुपये दिले, तिथं एकवीसशे रुपयांनी सुरू झाली होती आणि अजूनही ती योजना तिथं चालू आहे. तर ही योजना तिकडून आलेली आहे, त्याच्यामुळं हे काँग्रेसचंच कॉपी केलेलं आहे, त्याच्यामुळं असं काही नाही की योजना बंद होणार आहे. अशा अनेक अफवा पसरवल्या जातात. आता दुसरी इथं तरुण मुलं उभी आहेत, तुमच्या सगळ्यांचे व्हॉट्सॲप हे आर एस एसच्या मेसेजनं भरलेले असतील. तुम्ही ऐकलं असेल, तुम्ही वाचलं असेल, ते मेसेज इतके डोकं फिरवणारे आहेत, कदाचित आपल्यासारखे लोक सुद्धा पाच मिनिट त्याला वाचत राहतील. ज्या महाराष्ट्रामध्ये हिंदू मुस्लिम वाद नाही तिथं कुठून तरी योगी आदित्यनाथ येतात, कुठले तरी बाहेरचे युपीचे नेते, इकडचे तिकडचे नेते येतात आणि जे आपली संस्कृती नाही, जे आपल्याकडे नाही ते इथं आणून रुजवण्याचा प्रयत्न केला जातो. आज मध्यम मध्यम वयाच्या माणसांवर त्याचा परिणाम जरी होत नसला तरी ही गांभीर्याची गोष्ट आहे, कारण तरुणांच्या मनावर ह्याचा चांगला परिणाम व्हायला लागलाय. कारण आज पानपानभर लिहून पाठवलं जातं की अमुक एवढे पैसे वक्फ बोर्डाला दिले जाणार आहेत, एवढे पैसे हे होणार आहेत, मंदिरांचा विकास होणार नाहीये, मंदिरं होणार नाहीयेत. मला सांगा, अनेक वर्ष अनेक वर्ष आपण काँग्रेसच्या सत्तेमध्ये राहिलेलो आहे, महाविकास आघाडीच्या सत्तेमध्ये राहिलेलो आहे. केंद्रातलं सरकार हे जास्तीत जास्त काळ काँग्रेसने भोगलेलं आहे आणि त्या काळामध्ये काय मंदिरं बनली नाहीत का? मग तसं जर असतं, यांचे मेसेजेस जर खरे असते तर आज आपल्याला पावला पावलावर फक्त मस्जिदच दिसले असत्या, मंदिरं कुठंच दिसली नसती. असं नाही की मंदिरांचा विकास, तीर्थक्षेत्रावर दादांनी काम केलेलं आहे, त्याच्यामुळे त्या खात्याकडे जवळून बघण्याची संधी मिळालेली आहे. विकास हा प्रत्येक धर्माचा करावा लागतो, त्यातल्या अनेक वेगवेगळे जे तीर्थक्षेत्र आहेत तिथं सगळीकडं शासनाचा पैसा द्यावा लागतो. असं कुणीही करू शकत नाही की फक्त मुसलमानांनाच पैसा दिला आणि फक्त हिंदूंनाच. मला थोडक्यात एवढंच सांगायचंय की जी आपली संस्कृती नाही, जे आपल्यामध्ये नाही, जे बाहेरचे लोक येऊन आपल्या डोक्यात घालतायत ते तरुणांनी कृपया डोक्यात घेऊ नये आणि तशा प्रकारच्या मेसेजेसला कटेंगे तो बटेंगे आणि बटेंगे तो कटेंगे, हे काय प्रकार आहे? हे आपल्यामध्ये नाही, हे आपल्यामध्ये आणायचं नाहीये. म्हणून आपल्याला तशा प्रकारच्या आर एस एसच्या विचारामध्ये वाहत जायचं नाहीये, एवढी विनंती या ठिकाणी करायची आहे. महिला भगिनींना आपल्याला लाडक्या बहिणी कशा आहेत आणि त्यांचं काय आहे हे सगळं समजून सांगायचं आहे. आपल्याला जर आपला विकास घडवायचा असेल तर आपल्याला महाविकास आघाडीचं सरकार आणावं लागणार आहे आणि त्याच्यासाठी आबांना आमदार बनवून आपल्याला तिथं पाठवावं लागणार आहे.
आज ही आमदारकीची जरी निवडणूक असली, आज आमदार आपला जेव्हा मुंबईला जाणार आहे तेव्हाच उद्याची इलेक्शन ह्याच्या नंतरची जी येणार आहे, अनेक दिवस आपल्या इलेक्शन झालेल्या नाही आहेत, नगर परिषदेंच्या इलेक्शन झालेल्या नाही आहेत, काही ठिकाणच्या सगळीकडच्या काही ठिकाणच्या ग्रामपंचायती राहिल्यात, ग्रामपंचायतीचे इलेक्शन फक्त झालेत, आपली झेडपीच्या इलेक्शन नाहीत, आपल्या पंचायत समितीच्या इलेक्शन नाहीत. मी मागची जिल्हा परिषद सदस्य आहे, माझं माझी टर्म संपून आज दोन वर्ष उलटून गेलेत, साडेसात वर्ष झालेत आणि तरी पण त्या ठिकाणी दुसरा सदस्य नाही. आज सगळं झेडपी असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषद असतील, सगळ्या ह्या शासनाच्या हातात त्यांनी ठेवलेले आहेत, जेणेकरून तिथं कारभारीच नको, म्हणजे त्यांनी कोणी अडवायलाच नको. सगळीकडे प्रशासक, सगळीकडे अधिकारी, अधिकाऱ्यांचा कारभार आज तिथं कोणी विचारायला जाऊ शकत नाही. तुमचा जेव्हा झेडपीवर कुठला तरी माणूस असतो, आज अनिरुद्ध कांबळे साहेब होते आमच्यासोबत, तुम्ही त्यांच्याकडे जायचा, तळेकर साहेबांकडे जायचा, कामं करून घ्यायचा. आज जाणार कुणाकडं? सगळं अधिकाऱ्यांच्या हातात. इलेक्शन घ्यायच्या नाहीत, भरत्या करायच्या नाहीत. आज भरतीचा विषय किती मोठा आहे. आपल्याकडं इमारती पडून आहेत, मला वाटते करमाळ्यात तर इमारती पण नाही आहेत. सरकारी दवाखान्यात, सरकारी दवाखान्यामध्ये कोण जातं? गोरगरीब जातो, गोरगरिबाचं तिथं काम पडतं. सरकारी दवाखाने आहेत तिथं डॉक्टरची भरती नाही. आम्ही जिल्हा परिषदेमध्ये काय प्रश्न मांडायचो, हेच तर प्रश्न मांडायचो. तेव्हा पण भाजपचं सरकार होतं, त्यावेळी आमच्या मागण्या ह्याच असायच्या की भरती करा, डॉक्टर पाहिजेत. आज तुम्ही एखाद्या मोठ्या सरकारी दवाखान्यातलं पोस्टमार्टम विभाग जर जाऊन बघितलं, मी स्वतः जाऊन बघितले, गुडघ्या एवढं पाणी, इतकी घाण, त्याच्यामध्ये साफ करायला कर्मचारी नाही. कर्मचारी सगळे कॉन्ट्रॅक्टवर भरती करायची, कॉन्ट्रॅक्टवर भरती करायची तर त्यांच्या पगारी करायच्या नाहीत. अंगणवाडी सेविका असतील त्यांच्या पगारी होत नाहीत, आशा वर्कर असतील त्यांच्या पगारी होत नाहीत. आज जिल्हा परिषद शाळांची अवस्था काय आहे? जिल्हा परिषद शाळांमध्ये भरत्या नाहीत. भरत्या न केल्यामुळे अनेक छोट्या गावातल्या शाळांमध्ये शिक्षक नाहीत. आज जिल्हा परिषद शाळेमध्ये कोण जातं? गरिबांचीच मुलं जातात, मोठ्यांची मुलं थोडी जातात. मग पर्याय काय? शिक्षक नाही म्हणल्यावर ह्या लोकांनी काय करायचं तर प्रायव्हेट शाळांमध्ये मुलं टाकायची आणि तिथं फी भरायची. सगळा विस्कळीत कारभार, म्हणजे ग्रामीण भागाचा कारभार हा या सरकारला जमत नाही हे यांनी प्रूफ करून दाखवले आणि त्यांना जमत नाही म्हणून आपल्याला त्यांना काढून टाकायचंय आणि महाविकास आघाडीचं सरकार आणायचंय. आदरणीय शरद पवार साहेबांचे हात बळकट करायचे.
जुन्या काळापासून आपण पाहतोय, आदरणीय विजयदादा असतील, आदरणीय पवार साहेब असतील, त्यांनी या तालुक्याला भरभरून दिलंय आणि पवार साहेबांची आता ही वेळ आहे आणि आपण त्यांच्या मागे उभं राहायची वेळ आहे. नारायण आबांसहित, आमच्यासहित, तुमच्यासहित सगळ्यांनी आपण त्यांच्या पाठीशी उभं राहायचंय आणि जास्तीत जास्त मतांनी मागच्या वेळी मागचे पंचवार्षिक आपण भोगलेली आहे. आपल्याला लक्षात आलंय की दुसरे आल्यानंतर काय हाल होत आहेत आणि आपला विकास काहीच होत नाहीये. विकास तर जाऊ द्या, मला वाटतं विकासाचं इथं नावच नाही, दुसऱ्या तिसऱ्याच भानगडी चालतात आणि त्या सगळ्या भानगडी जर आपल्याला थांबवायच्या असतील तर पुन्हा आपला हक्काचा माणूस, एक हक्काचा माणूस ऑलरेडी आलाय खासदार म्हणून, आता दुसरा हक्काचा माणूस आपल्याला परत आणायचा आहे आमदार म्हणून. म्हणून येत्या वीस तारखेला भरभरून मतदान करायचंय. चिन्हाचा घोळ नाही झाला पाहिजे. मागच्या वेळी खासदार साहेबांची अठ्ठावन्न हजार मतं ही पिपाणीला गेलेली आहेत, तेव्हा त्याचं नाव तुतारी होतं, आता त्यांनी निदान नाव तरी बदललंय. त्याच्यामुळे चिन्हाचं तुम्ही विचार करा, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं त्यांचं मताधिक्य जास्त होतं, नाहीतर अठ्ठावन्न हजार जर मतं एखाद्याची जात असतील तर ती सीट गेली असती, एवढं मोठं नुकसान होतं. त्याच्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी आपल्या कार्यकर्त्यांनी घेतली पाहिजे, सगळ्यांना चिन्ह नीट समजून पा- सांगितलं पाहिजे. आणि पुन्हा एकदा विकासाचा वादा करत तुमची रजा घेणार आहे. फक्त या ठिकाणी उपस्थित असताना या केम भागामध्ये काही कामं आयोजकांची थोडीशी हे व्हायला लागली आहे, मला त्यांना चिठ्ठी देता येत नाहीये आणि थांबाही म्हणता येत नाहीये, पण मला थांबावं लागणार आहे. मी थोडक्यात आपल्याला, मी जास्त नाही सांगणार, पण आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगते की आपण निवडून दिलेले खासदार आदरणीय धैर्यशील मोहिते पाटील यांच्या माध्यमातून नुकतंच पाथर्डी वरकुटे केम बिरचात्र वस्ती भोगेवाडी या रस्त्यावरील सुमारे एक कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे आणि ते काम सुरू होणार आहे. तसंच आदरणीय रणजितदादा सुद्धा आमदार असताना त्यांचा बराचसा विधी निधी हा करमाळ्यासाठी इथं या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. आता डिटेल मी या ठिकाणी सांगत नाही. आपले आराध्य देव दैवत उत्तरेश्वर देवस्थानासाठी सुद्धा या ठिकाणी पाच कोटी रुपयांचा निधी त्याच्यामध्ये त्यांच्या माध्यमातून मंजूर झालेला आहे. अनेक कामं आहेत, एवढी आहेत, पण आता मी जर बोलत राहिले तर आबांना आपल्याला ऐकायचंय, उमेदवार आहेत, इलेक्शन तोंडावर आहे. पुन्हा एकदा मी विनंती करते की मला डिटेलमध्ये परत तुमच्याशी बोलण्याची संधी अशीच पुन्हा मिळावी. पुढच्या वेळी मी तुमची भेट घेईन, पण आत्ताची वेळ मी आबांना देते आणि सर्वांना आबांना शुभेच्छा देते. आणि मी तर आधीच त्यांना आमदार म्हणलंय, त्याच्यामुळं विजय हा आपलाच आहे एवढंच बोलते आणि मला हा जो सन्मान दिला त्याबद्दल आभार मानते आणि इथेच थांबते. धन्यवाद.